हॅलो मित्रांनो, चला आज चालले मी गावाला.
हाय गाईज, आमच्या मंदिरमध्ये पूजा पूजा आहे, तर आम्ही तयारी करतात.
भाजी दाखव.
काढा, चला चला चला.
हे बघा, इथे पण सुस्वागतम काढलं.
इथून रस्त्यावरून रांगोळी काढायची आमची तयारी. या रस्त्यावर पाऊल टाकताच पहिल्यांदा दिसतं ते सुस्वागतम. नावाप्रमाणेच हा रस्ता आपलं मन उघड्या दिलाने स्वागत करतो. मी इथे फुलाची मोठी अशी रांगोळी काढते. कसं दिसतंय हे फुल? ते आता म्हणजे ब्लॅक दिसतंय. सकाळी एकदम चुन्याची रांगोळी आहे, म्हणजे सकाळी एकदम छान फुल दिसेल ते. तुम्हाला मी उद्या परत दुसऱ्या Part 2मध्ये दाखवेल. मी हा नाव कसं काढलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
याचा
काय पाणी घे.
चाय
आला टाकला काय हो? आला टाकला.
चाय पण तयार आहे इथे चहा प्यायला. आम्ही आता चहा पिणार आहोत. काम केलं म्हणून आम्हाला चहा भेटले.
मी म्हणते अशी बे केस माझ्या पाठीमागं लागलेला.
खरं चहा घेतोय आता.
हे घ्या, हे घ्या, इथं आहे चहा पप्पा.
थोडा ब्रेक घेतलाय, आता रांगोळी काढायची आहे.
आहे इकडे, जा तुम्ही आतमध्ये जा.
हे बघा, अर्ध्या बायका गेल्या घरी झोपायला, आम्ही एवढ्याच आहोत.
मंदिरात
हे बघा, अण्णा पण चहा पितायत.
अण्णा पण बसलं. आता जाईन सगळ्यांना दिसन निकी विकीला.
चहा घेत आहेत.
पालखी आहे, ते जेवणाची भांडी आहेत.
थोडी थोडी अर्धी रांगोळी आता पूर्ण काढून आम्ही पण
उद्या काढ, चल.
आता ह्या कशाला, ह्याच्यात कशाला म्हणा.
रांगोळी
बघा बायकाही कशा रांगोळ्या काढल्या.
हे बाई माझी युगना दाखवते.
टाकते व्हिडिओ, टाकन बघा ते.
हे नको.
यावर्षी रांगोळी पुरली नाही, चुना यावर्षी पुरला नाही म्हणून साईडला रांगोळी काढली नाही.
कोण आहे कोण आहे कोण आहे? ए तिकडचं दाखव, तिकडचं चल आम्हाला दाखव. अगं इकडे ये सोनू, इथे राहायला ना गं.
हे बघा, डेकोरेशन असं केलंय.
कोण आहे? या इथं रांगोळी काढायची.
बिफोर मंदिर डेकोरेशन.
वरचा पण पालातून दिसेल.
बिफोर असं मंदिर आहे. इथे पण डेकोरेशन चालू आहे मंदिरात.
आलो.
हे बघा मंदिर असं सजवलंय.
संपला बाजार, संपला. टिपक काढून. डिगू मस्त घातलंय गळ्यात. डिगू.